नमस्कार मित्रांनो, आज एक महत्त्वाची बातमी आहे जी प्रत्येक जमीनधारक आणि शेतकऱ्यासाठी उपयुक्त आहे. आतापर्यंत सातबारा उतार्यावर फेरफार, खरेदी विक्री, वारस नोंद किंवा न्यायालयीन प्रकरणाची नोटीस तलाठी स्वतः येऊन देत होता, पण अनेक वेळा नोटीस मिळाली नाही अशा तक्रारी होत होत्या. आता सरकारने यावर उपाय काढला आहे. यापुढे तलाठी ही नोटीस थेट पोस्ट ऑफिसमध्ये ऑनलाईन देणार आहेत. पोस्ट ऑफिस ती नोटीस प्रिंट करेल, म्हणजे झेरॉक्स करेल आणि रजिस्टर पोस्टाने थेट तुमच्या घरी पाठवेल. नोटीस तुमच्यापर्यंत पोहोचली की त्याची माहिती तलाठ्याला ऑनलाईन मिळणार आहे. म्हणजे आता नोटीस दिली नाही असं म्हणता येणार नाही आणि तलाठ्यालाही घरोघरी फिरावं लागणार नाही. या सर्व नोटिसाचा संपूर्ण रेकॉर्ड ठेवला जाणार आहे आणि तो तलाठी, तहसीलदार ते थेट जिल्हाधिकाऱ्यापर्यंत सगळ्यांना पाहता येणार आहे. हा नवीन नियम पुढील 2 महिन्यात राज्यातील सर्व गावांमध्ये लागू होणार आहे. म्हणजेच नोटीस देण्याची प्रक्रिया आता पारदर्शक, सोपी आणि विश्वासार्ह होणार आहे. अशीच उपयुक्त माहिती सोप्या भाषेत मिळवण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.